अंबे मात की. कोण म्हणे येवा नाही?
भाजपा महायुतीचे उमेदवार मंत्री डॉ.विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहरातून सलग प्रचार फेऱ्या सुरू ठेवल्या असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून येतोय. विविध सामाजिक संघटना व अन्य क्षेत्रात कार्यरत संस्था संघटनांचा देखील दिवसेंदिवस जाहीरपणे पाठिंबा देणं वाढत आहे. दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सत्रात भाजपा महायुतीचे उमेदवार डॉ.विजयकुमार गावित यांनी महाराष्ट्र व्यायामशाळा, बालाजीवाडा, कुंभारवाडा, गुजरनावी गल्ली, मोतीनाला, गोंधळी गल्ली, मेहतरवस्ती, भरवाड गल्ली, बाहेपुरा, संत रोहिदास चौक, हाट दरवाजा, एक नंबर शाळा, तांबोळी गल्ली, लक्ष्मीनगर, नेहरू पुतळा, बस स्टँड परिसर, कंजरवाडा परिसर, महाराणा पुतळा या भागात प्रचार फेरीच्या माध्यमातून संवाद साधला. निवडणूक गीते, जागोजागी फडकवणारे भगवे झेंडे, लाडक्या बहिणींप्रमाणेच युवकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Prashna Chinha News network, Nandurbar.